गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, उतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन पाहिला. जय देव जय देव जय बाळू मामा हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यांवर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती आपुल्या भक्ता. जय देव जय देव जय बाळू मामा हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकाला मामा संतान देती, कान्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा ओ संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल धामा, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि.
यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. विठ्ठल बिरदेवाचं चांगलं, बाळूबाईचं चांगलं, अरुण वडेरचं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं, संत मुळे महाराजांचं चांगलं, विठ्ठल रखमाईचं चांगलं, कारंड्या लाडीचं कामाच्या हरीचं, काशीलिंग बिरापाचं, सिद्ध माळिंग रायाचं, सिद्ध मायापाचं.
चांगलं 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 चांगलं.
जय बाळू. मेंढराच्या मोबाईल काढ, व्हिडिओ काढ महाराज. काल कुत्री ही होती, काल कुत्री म्हटलं लई थकलेली काल, मी बघितलं होतं काल.
हम्म? म्हणजे आजच झालंय काय?
होय, सकाळी झाला. घ्या हे आरती घ्या,
आजच झाले ती पिल्ल नाही ना,
अजून पण पिल्ली ओले.
घे, ठेव खाली, खाली ठेव.
अजून डोळं उघडलं नाही तर.